आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं जाहीर आव्हान. माझ्या महाराष्ट्रातील सर्व गोरगरिबांच्या मुलांना परमानंट नोकरीचे आश्वासन देऊन या हरामखोर भाजप, शिवसेना आणि पवार यांच्या पक्षाने फसवलं. या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांनी फसवलं. या हरामखोरांनी करण्याचा शब्द देऊन 11 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा यांनी तुम्हाला घरचा रस्ता दाखवला. या हरामखोरांना जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सुद्धा त्यांची अवकात दाखवल्याशिवाय शांत बसू नका. माझ्या शेतकरी राजांना उतारा कोरा करण्याचं आश्वासन देऊन अद्याप त्यांनी तो शब्द पाडला नाही. लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन देऊन त्यांनी तो शब्द पूर्ण केला नाही आणि लाडक्या बहिणीच्या मुलांना नोकरी देण्याचं आश्वासन देऊन 6 महिन्यात प्रमाणन करतो असं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे स्वतः निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला शब्द दिला, त्यांनी पूर्ण केला नाही. यांनी धनगरांना फसवलं. 2014 साली नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसांनी आरक्षणाचं आश्वासन देऊन ते पूर्ण केलं नाही. यांनी मराठा समाजाला फसवलं, यांनी OBC समाजाला फसवलं, यांनी आदिवासी समाजाला फसवलं, यांनी पेशा भरतीच्या नावाने आजपर्यंत ते पूर्ण केलेलं नाही. अशा अनेक मुद्द्यांचा याच्यावर आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष कविताताई अभिलाल दादा देवरे यांना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रश्न विचारत आहे. शिंदे, फडणवीस यांचे दलाल प्रशिक्षणार्थ्यांमध्ये शिरून आपली दिशाभूल करून प्रशिक्षणार्थ्यांचा मतदान घेण्यासाठी आज खोटे आश्वासन देत आहेत. शिंदे खोटे आश्वासन देत आहे, फडणवीस खोटे आश्वासन देत आहे. आम्ही लाडक्या भाऊ, लाडक्या बहिणींच्या योजना कोणत्याही बंद करणार नाही, परंतु या हरामखोरांनी मी स्वतः 11 महिना 334 दिवस अखंड प्रशिक्षण घेऊन जिल्हा परिषद शाळा सुटरेपाडा या गावामध्ये वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवर आम्हाला यांनी घरचा रस्ता दाखवला. एवढंच काय, मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं, माझी तब्येत खालावली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला विनंती केली की दादा, तुमच्या मागे परिवार आहे, तुमच्यासोबत 10 वर्षाचा मुलगा राजेश, 14 वर्षाची मुलगी भाग्यश्री, धर्मपत्नी कविताचा कुंकू पुसून तुम्ही बसलेले आहात, त्या स्वतः तुमच्या सोबत आहेत. एवढंच काय, आई आसरताई सोबत आहेत, बहीण पवित्राबाई सोबत आहेत. सहपरिवार तुम्ही 16 दिवस अन्नत्याग उपोषण करून स्वतःच्या तब्येतीमध्ये बिघाड झालेली असताना सुद्धा तुम्ही या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेच्या मुलांना, माझ्या लाडके भाऊ लाडक्या बहिणींच्या मुलांना तुम्ही न्याय देण्यासाठी बसले आहात. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावर असताना धुळे या ठिकाणी दाजी साहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने आले असून ते तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत, ते तुमच्यासाठी भेट देऊ शकत नाही. यांना हे गोरगरिबांचे कैवारी नसून हे संविधानद्रोही आहेत, हे देशद्रोही आपण म्हणू तरी चालेल, अशा प्रकारची यांची मानसिकता आहे. हे लबाड आहे, ते तुम्हाला आश्वासन पूर्ण करणार नाही. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि त्या तुमचा पुढचा लढा कोर्टामध्ये जरी गेला तर त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, असं प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला आश्वासन दिलं आणि त्यांच्या आश्वासनावर त्यांच्यावर विश्वास ठेवून माझ्या तब्येतीचा विचार करून त्या आंदोलन तात्पुरतं थकीत केलं. त्यानंतर 25 दिवसाचं परत धरणे आंदोलन आणि महाराष्ट्राचे नेते दीपक बोराडे साहेब, धनगर समाजाचे नेते यांनी सुटरेपाडा या गावामध्ये येऊन त्यांनी ते तात्पुरतं स्वरूपात आंदोलन थकीत केलं. अशा 41 दिवसाचं मी बलिदान देऊन, बलिदान हे समाजासाठी, हक्क हे न्यायासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि गोरगरिबांच्या मुलांना रोजगार मिळवण्यासाठी, माझ्या शेतकरी बांधवांच्या मुलांना नोकरी मिळण्यासाठी आणि धनगर समाजाला आरक्षणासाठी मी अभिलाल दादा देवरे, कविताताई देवरे हे सहकुटुंब या ठिकाणी अन्नत्याग व धरणे आंदोलन केलं. 41 दिवसाचा बलिदान देऊन जर हे शासनाने दुर्लक्ष केलं असेल, आम्ही त्यांचा पायी जाहीर निषेध करतो. आणि एवढंच काय, या हरामखोर आज रस्त्यावरती येऊन या भाजप शिवसेनाचे दलाल आणि हे मुख्यमंत्री सुद्धा स्वतः घोषणा करतात की आम्ही योजना बंद करणार नाही. हरामखोरांनो, 2 महिना पूर्ण झाला, तिसरा महिना लागला तरी सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही न्याय दिला नाही. तुम्ही घरचा रस्ता दाखवला. अभिलाल देवरेने 41 दिवस बलिदान दिलं तरी तुम्ही त्यांची कदर केलेली नाही. म्हणून तुम्हाला या महाराष्ट्रातील बळीराजा, माझ्या प्रशिक्षणार्थी बांधव, माझ्या धनगर बांधव तुमच्या अवकात दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. प्रशिक्षणार्थी बांधवांना एकच नम्र प्रार्थना करतो, अभिलाल दादा देवरे आणि भारतीय राज्यघटनेवर विश्वास ठेवा. भारतीय राज्यघटनेचे कलम 14, 16, 19, 21, 23, 39, 41, 43, 46, 51 हे जे आंतरराष्ट्रीय उडान 1948 अनुच्छेद 2, 23 आणि 25 नुसार मी तुमच्यासाठी याचिका दाखल करेल आणि कोर्टात जाऊन ती याचिका दाखल करून भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आपल्याला कायमस्वरूपी रोजगार मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही. तात्पुरतं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या लबाडांना, यांच्या दलालांना सुद्धा आपण त्यांची अवकात दाखवल्याशिवाय शांत बसू नका. तुम्हाला 100% प्रमाणे नोकरी मिळेल या अभिलाल दादा देवरे यांच्याकडून जाहीर आश्वासन आहे. कारण भारतीय राज्यघटना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर अभिलाल दादांना आत्मविश्वास आहे. मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून 11 महिने काम केलेलं आहे, कॅटलॉगवरती नोंद आहे. आणि कामगार कायदा आपल्याला 240 दिवसाचा कामगार कायदा असतो, मी 334 दिवस काम केलेलं आहे. विश्वास ठेवा मित्रांनो. परंतु या भारतीय राज्यघटने घटनेच्या विरोधात जाणारे शासनाला या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या दलालांना आणि आपल्यामध्ये काही त्यांचे दलाल शिरले यांच्या सुद्धा अवकात दाखवल्याशिवाय तुम्ही शांत बसू नका. हे फक्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला खोटे आश्वासन देत आहेत. आम्ही कोणती योजना बंद करणार नाही, आम्ही दिलेला शब्द पूर्ण करणार, आम्ही तुमची मुदत वाढ करून देणार. हे फक्त निवडणुकीच्या वेळेस गाजर दाखवण्याचं काम या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारांचे दलाल करत आहेत. एवढं ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहे. ज्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी, शेतकरी बांधवांनी, धनगर बांधवांनी अभिलाल दादा देवरे यांच्यावर विश्वास ठेवून यांना जशाचं तसं उत्तर दिलं, त्यांना अभिलाल देवरे न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण अभिलाल देवरेचा हा लढा एका जातीसाठी नसून, एका धर्मासाठी नसून गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्यासाठी आहे. भारतीय राज्यघटनेच्या आधारावर हा लढा चालू आहे. म्हणून यांच्या दलालांना संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत आपण त्यांची अवकात दाखवल्याशिवाय शांत बसू नका. या लाईव्हच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच आव्हान करायचं आहे की यांना सडो की पडो उत्तर दिल्याशिवाय आपण शांत बसू नका. 150 वर्षे राज्य करणारा इंग्रजांना सुद्धा अन्नत्याग उपोषण करणारे महापुरुषांनी, धरणे आंदोलन करणारे महापुरुषांनी, जेलमध्ये आंदोलन करणारे महापुरुषांनी त्यांना सडो की पडो केलं. 150 वर्षे राज्य करणाऱ्यांना जर आपण सडो की पडो करू शकतो, या देवेंद्र फडणवीस, अजित पवार, नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदेच्या दलालांना आणि त्यांना सडो की पडो करण्यासाठी आपण कटिबद्ध राहू शकतो. हे काय अमृत पिऊन आले का? यांना सुद्धा आपण सडो की पडो करू शकतो, एवढं मी जाहीर आव्हान करतो. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून आणि महानगर पालिकाच्या माध्यमातून तसेच ग्रामपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून आपण यांना सडो की पडो करा, यांना निवडणुकीच्या याच्यावरून तडीपार करा. तुम्हाला न्याय दिल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही, कारण आपला विश्वास भारतीय राज्यघटनेवर आहे. म्हणून तुम्हाला एवढं आव्हान करून इथंच माझा दोन शब्द थांबवण्याचा प्रयत्न करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय भीम.